माझं नाव सतीश लळीत. सर्वांना नमस्कार. आजच्या ह्या कार्यक्रमामुळे साहित्य अकादमी आणि बॅरिस्टर नाते सेवांगण या दोन संस्थांनी आजचा दिवसभराचा कार्यक्रम इथे आयोजित केला आणि अनेक मान्यवरांकडून आम्हाला दळवींच्या साहित्याबद्दलचे अनेक वेगवेगळे पैलू इथे आमच्यासमोर नव्याने उलगडले. याबद्दल दोन्ही संस्थांचा मनपूर्वक आभार मानतो. गेल्या वर्षी आमच्या घुंगुरकाठी संस्थेतर्फे आम्ही असाच एक कार्यक्रम दळवी कट्टा या नावाने दोडामार्गला घेतला होता. त्याला परुळेकर सर, मंगलताई, आमचे सचिन दळवी असे बरेच मान्यवर उपस्थित होते. आता यावेळी बोलताना बऱ्याचशा वक्त्यांकडून दळवी हे मितभाषी होते असा उल्लेख निघाला आणि उदयरावांनी त्यांचं एक वर्णन करताना सांगितलं की ते त्यांच्यामध्ये एक कोकणी बिलंदर माणूस लपलेला होता आणि खरोखरच आहे. त्याच्याबद्दलचा एक मिनिटाचा किस्सा फक्त सांगण्यासाठी मी उभा आहे. ठणठणपाळ ज्यावेळी सुरू त्यांनी लिहायला सुरू केलं, प्रचंड लोकप्रियता पहिल्यापासून मिळाली आणि ठणठणपाळ कोण ह्याच्याबद्दल मराठी साहित्य विश्वामध्ये प्रचंड एक त्यांचं गुपित ठेवलं होतं. कोण लिहितं हे माहिती नव्हतं कोणाला बरीच वर्ष. मला वाटतं काहीतरी 6व्या 7व्या वर्षी ते उघड झालं. त्यामुळे कोण लिहितं त्याच्याबद्दल अनेक चर्चा व्हायच्या. कोणी म्हणायचं की वियाबुवा लिहितात, कोण सुभाष भेंडे लिहितात, गंगाधर गाडगीळ लिहितात, पुलंचं नाव पण घ्यायचं. त्यात एक नाव होतं की हे जयवंत दळवी लिहितात. दिलीप प्रभावळकरांनी एका मुलाखतीत सांगितलंय ते एका जवळजवळच राहायचे अगदी, त्यांच्या बऱ्याचदा भेटी व्हायच्या. तर एकदा दिलीप प्रभावळकर त्यांना प्रभावळकर स्वतःच अतिशय कुशल अभिनेते आहेत, ते अत्यंत निर्विकार चेहरा सहज विचारतो म्हणून गेले आणि अहो दळवी ते ठणठणपाळ फार छान लिहितो ते काय कोण लिहितो? तर दळवी त्यांच्यापेक्षा दसपट निर्विकार चेहरा ठेवून म्हणाले, लिहितो छान बा, कुठे पुण्याकडचा आहे म्हणतात. अशा प्रकारे माफक बोलणं आणि मोजकं बोलणं आणि मिश्किलपणे बिलंदरपणे बोलणं हा त्यांचा एक पैलू त्यांनी त्या आपल्या मुलाखतीमध्ये सांगितला. तो मला फक्त शेअर करायचा होता. धन्यवाद. Thank you.
सर्वांना नमस्कार. उशीर झालेला असला तरी 2च मिनिटं वेळ घेते. कालपासून इथं जयवंत दळवींच्या चर्चासत्राच्या निमित्तानं 2 कार्यक्रम झाले. काल संध्याकाळी एक अभिवाचनाचा कार्यक्रम झाला आणि रंग ए गझल कार्यक्रम झाला आणि आजचं हे सकाळपासून चालू असलेलं विचारमंथन करायला लावणारं चर्चासत्र. माझा विषय मराठी नाही, माझा विषय अकाउंटन्सी आहे, तरीसुद्धा तुमच्या सर्व मराठी साहित्यिकांच्या समोर बोलण्यासाठी उभी आहे. सकाळपासून चर्चा झाल्या दळवींच्या साहित्याबद्दलच्या, तर सकाळपासून झाल्या त्या चर्चा असं मला वाटलं आणि आत्ता गज्वी साहेब जे बोलले ते चिंतन आहे असं मला वाटलं. त्यांनी जे सांगितलेलं आहे तिथून पुढं आम्ही आता जायला पाहिजे.
मी सकाळपासून बऱ्याच गोष्टींची नोंद करून घेतली, बऱ्याच पुस्तकांची, बोजेवार साहेबांनी सांगितलेल्या चित्रपटांची, त्यानंतर पंडित साहेबांनी सांगितलेल्या ठणठणपाळमधल्या काही गोष्टींची. तर मला वाटतं की आमच्या पिढीनं दळवींचं कमी वाचलेलं आहे, माझ्या पिढीनं. माझ्या पुढच्या पिढीला पोहोचवण्याचं काम आहे ते माझं काम आहे असं मला वाटतं. आणि या चर्चासत्रातनं ती प्रेरणा मला मिळाली आणि आपण पण सगळेजण ती प्रेरणा घेऊन जाऊ असं मला वाटतं. आणि त्या अर्थानं हे चर्चासत्र अतिशय यशस्वी झालेलं आहे असं मनोमन वाटतं. आणि हे चर्चासत्र इथं साहित्य अकादमीमध्ये मालवणसारख्या छोट्याशा शहरामध्ये इथं आयोजित केलं याच्याबद्दल साहित्य अकादमीची मी उपकृत आहे आणि सेवांगणच्या सदैव ऋणात आहे. धन्यवाद.
आभार प्रदर्शन डॉक्टरांनी सांगितल्याने मालवणी माणूस कोणाचे आभार मानणार नाही, डॉक्टर केळुसकर. त्याच्यानंतर उदयरावांनी सांगितल्याने मालवणी माणूस बिलंदर असा. तर मालवणी माणूस कोणाचे आभार मानणार नाही, तो बिलंदर असा, आणि तो जर मालवणीत आभार मानत असा तर तो जास्त बिलंदर असा. गंमत अशी असा की अगदी सुरुवातीपासून मी थोडासा सांगतोय, म्हणजे हे सगळे लोक आणि सगळी मंडळी, मग आम्ही ह्या कार्यक्रमात जे सगळा झाला, पत्रिका झाली, पहिली हिंदीतून पत्रिका आली, पत्रिकेत खाली बघितलं तर माझं नाव आभार प्रदर्शनाच्या ठिकाणी होता. म्हाका आनंद झालो, माझ्याकडे खूप महत्त्वाचं काम त्यांच्यानी दिलेलं असा आभार प्रदर्शनाचं. वरच्या कुठच्या कार्यक्रमाचा म्हाका तितक्या काय करूक येवचा नाही, म्हाकाय माहीत होता. आम्ही निमंत्रणासाठी आम्ही फिरत होतो, म्हणजे आता ते गावांची नावं घेतली तर तसं समजताला. फिरता फिरता अनुभव असो येयलो, म्हणजे आम्ही एकाकडे गेलो तर असं असं सांगितलं, जयवंत दळवींचो कार्यक्रम असा. ते म्हणाले की खूप छान साहित्याची मेजवानी असा, जयवंत दळवींच्या साहित्यामध्ये मच्छीचो उल्लेख असा, माशांचो उल्लेख असा, माशेवालीचो उल्लेख असा, तुमच्या कार्यक्रमात तुम्ही माशाचा जेवण देतलास का? बरं, ते सांगणारे ह्या सभागृहात हजर असत, ते हात वर, ठाकूर सर मी नाव घेऊ का नाही तुमचं? नाही तर. त्याच्याप्रमाणे त्याचा काय मागणी होती त्याका न्याय देण्याचो कालपासून आम्ही निश्चित प्रयत्न केलो. ही सगळी मंडळी आज कार्यक्रमात, म्हणजे पाऊस एवढं होतो, 3 दिवस ऑरेंज अलर्ट असा आणि पाऊस असताना मंडळी कशी काय उपस्थित राहते माका अगदी सांगूक आनंद वाटता. सकाळपासून रजिस्ट्रेशनच्या वहीमध्ये पार रत्नागिरीहून कशेळकर डॉक्टरांसारखी मंडळी, अगदी पार दोडामार्गापासून सगळी मंडळी या कार्यक्रमात उपस्थित राहिली.
गोव्यावरून सुद्धा मंडळी येली. दळवी कुटुंबातले म्हणजे सचिन दळवी, गिरीश दळवी ही सगळी मंडळी विथ फॅमिली उपस्थित राहिली. अजून एक महत्त्वाची गोष्ट असा की पाऊस आता थांबलो असा. सकाळी चर्चासत्र सुरू झाल्यापासून पाऊस थांबलो नव्हतो. म्हाका असं वाटतं की जयवंत दळवींच्या कथा साहित्य ज्याच्यावर ज्या दैवतावर ज्यांची श्रद्धा होती आरवलीचो वेतोबा, म्हाका वाटतं पावसाच्या रूपात तो सुद्धा या ठिकाणी कार्यक्रमात उपस्थित राहिला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असं की ह्याच्यात उल्लेख सगळ्यांचो जे असत, के श्रीनिवासराव असत, देवदत्त प्रवीण बांदेकर असत, गिरीश दळवी असत, जयवंत दळवींचे सुपुत्र विश्वास_पाटील पानिपतकार असत, ओमप्रकाश नागर केंद्रीय सचिव असत, दुसऱ्या सत्रामधले डॉक्टर महेश केळुसकर, प्राध्यापक शरयू असोलकर, संजय कळमकर, गोविंद काजरेकर, या सगळ्या माणसांनी आपली निबंध जे काय गोष्टी गिरीश दळवींबद्दल या ठिकाणी मांडले अतिशय सुंदरपणे. आमका खूप चांगली मेजवानी या ठिकाणी मिळाली. जयवंत दळवींबद्दल छान मांडणी केली. त्याच्यानंतर आता या अंतिम दुपारच्या नंतरच्या सत्रामध्ये प्रेमानंद गज्वी, वामन पंडित, श्रीकांत बोजेवार या सगळ्यांनी सुंदर मांडणी केली. त्या सगळ्याचा आस्वाद आपण घेतलो. ह्या सगळा करत असताना काही गोष्टींचो म्हाका उल्लेख करणं या ठिकाणी जरुरी आसा. ह्या कार्यक्रमाचा पूर्ण शूटिंग ज्यांनी केला, खास कोल्हापूरवरून येऊन शूटिंग केला, ते चंद्रकांत निकाडे यांका मी अशी विनंती करतोय की त्यांनी व्यासपीठावर या ठिकाणी यायचा. श्रीकांत निकाडे त्यांनी सगळं भाषण रेकॉर्डिंग आणि केलेलं आहे. त्यांचा छोटासा आम्ही पुस्तक देऊन एक सत्कार करावा असं म्हणतोय. मी वामनराव मुदील यांना विनंती करतो की पुस्तक देऊन श्री चंद्रकांत निकाडे यांचं त्यांनी कौतुक करावं.
जरा बघा.
त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचं पूर्ण सूत्रसंचालन कालपासून, म्हणजे कालचं अभिवाचन असेल, रंगयुग असेल, कार्यक्रम असेल आणि आत्ताचं सकाळपासून पूर्ण सूत्रसंचालन. म्हणजे ह्याच्यातली गंमत अशी असा की सूत्रसंचालन सांगतोय मी. सूत्रसंचालकांची परिस्थिती आता तुमका सांगतोय मी, बऱ्याच जणांका माहिती नाही असा काय परिस्थिती असा ती. कार्यक्रम ठरलो, सूत्रसंचालन तोरसकर मॅडम करतले ह्या फायनल झालेला होता. बरा ह्या फायनल केला तेव्हा ते काय आजारी पडत नाही होते. बरं सगळा झाला, चर्चा झाली, पत्रकार परिषद झाली, कार्यक्रमाची रूपरेषा ठरवलेली होती. माझ्याकडे लिहून घेऊचा काम होता, कारण सेक्रेटरी असल्यामुळे त्या सगळा असं लिहून व्यवस्थित ठेवतो झाला. ते सगळा तो कार्यक्रम सगळं कागदावर लिहिलेलो होतो. आणि 6 दिवसापूर्वी, म्हणजे 6 दिवसापूर्वी ह्यांचो फोन येलो, माझी तब्येत बरी नाही. म्हणजे तेव्हा त्यांनी काय सांगूक नाही, तब्येत बरी नाही. दुसऱ्या दिवशी ह्यांच्यानी फोन केलं की मी हॉस्पिटलात ऍडमिट असे. बरं, ही गोष्ट असा 5 दिवसापूर्वीची. हॉस्पिटलात ऍडमिट, तोरसकर मॅडम हे हॉस्पिटलात ऍडमिट झाले, त्यांना सलायन लावला. माझो म्हणजे ह्या अशी परिस्थिती झाली, बरं हॉस्पिटलात ऍडमिट केल्यानंतर ह्यांच्यानी फोन केला आणि माका म्हणाले सूत्रसंचालक तुम्ही बघा म्हणून. म्हटलं माझ्याकडे आभार प्रदर्शन असा फक्त, सूत्रसंचालक तुम्ही बघा. सूत्रसंचालक बघा म्हणजे काय, म्हटलं सूत्रसंचालन करतो ना कोण ना. तर म्हटलं काय नाही तुमका ह्या बरा हो काय, मी परुळेकरांका सांगतलोय काय तर. हे 2 दिवसात सलायन वगैरे सगळा ह्या करून घराकडे इले. तब्येत त्यांची बरी नसताना ह्या सगळा सूत्रसंचालन अतिशय उत्कृष्ट कालपासून आजपर्यंत त्यांनी केला. डॉक्टर ज्योतिबुवा तोरसकर यांचा छोटासा कौतुक करण्याची विनंती मी प्रेमानंद गज्वी सर यांना करतोय. त्या कौतुक सोहळ्याचा स्वीकार डॉक्टर ज्योतिबुवा तोरसकर यांनी करावा अशी मी विनंती करतो. आमचे म्हणजे संस्थापकांपैकी मधु आडेलकर आता हयात नाही आहेत. त्यांनी अंदमान बेटावर जाऊन तिथे सगळ्या जे स्वातंत्र्य सैनिक होते त्या सगळ्यांचा अभ्यास केला. म्हणजे जे अननोन होते सगळे त्यांनी त्यांची लिस्ट बनवली. सेल्युलर जेलमध्ये जवळपास ते 20 ते 25 वेळा जाऊन तिथे त्यांनी त्याची माहिती गोळा केली आणि त्या माहितीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे अंदमानला गेलेले स्वतंत्र सैनिक होते त्या सगळ्यांचा उल्लेख त्या पुस्तकामध्ये नावानिशी आहे आणि ती लिस्ट मला वाटतं गॅझेटमध्ये सुद्धा आणण्यासाठी त्यांनी तो प्रयत्न केलेला होता. आत्ता ते हयात नाही आहेत. त्यांच्या नावाचा गोरेगावला चौकाला त्यांचं नाव दिलेलं आहे, म्हणजे सेवांगणच्या संस्थापकांपैकी ते एक होते.
मगाशी उल्लेख झाला, सगळी व्यवस्था म्हणजे 2 दिवस सगळी पाहुणे मंडळी फोनाफोनी सुरू होती. सगळी व्यवस्था गेस्ट हाऊसपासून, सकाळच्या नाश्त्यापासून, कालच्या जेवणापासून, म्हणजे त्या मच्छीचा समावेशपासून सगळी जी व्यवस्था होती ती ज्यांच्या नेतृत्वाखाली झाली ते आमचे व्यवस्थापक. बऱ्याच जणांना तुम्हाला माहिती असेल की तुमचे फोनवरून सुद्धा बोलणं झालेलं असेल. तर ह्याच्यात खाली ना माझा एक नंबर दिलेलो होतो, लक्ष्मीकांत खोबरेकर, पुढे माझा नंबर होतो. तो माका फोन येत, फोन इल्यानंतर मी एक महत्त्वाचं काम करी. फोन इलो की पहिलो म्हणजे तो अननोन नंबर माका समजा, फोन इलो की मी सांगीत 1 मिनिट थांबा म्हणून, आणि मी आमचे व्यवस्थापक संजय आचरेकरांचो फोन नंबर त्यांका फॉरवर्ड केलो की माझा काम संपला. संजय आचरेकर आणि वैष्णवी आचरेकर या दोघांकाय मी इकडे बोलवतोय, त्यांनी आमचं हे कौतुक स्वीकारूचा अशी मी त्यांका विनंती करतोय. या कळमकर तुम्ही पण या, रुचिरा तुम्ही पण या, चौघांनी या. या सगळ्या मंडळींनी अथक मेहनत केलेली असा, म्हणजे वेगवेगळ्या स्वरूपात ह्या सगळ्यांनी खूप काम केलेलं असा. आणि या कार्यक्रमाचा जो सक्सेस असा तो ह्या टीममुळे असा. मी वामनराव पंडित आणि दोघांनी आणि श्रीकांत बोजेवार यांनाही विनंती करतोय की त्यांनी तुमचं कौतुक करूचा. त्याचप्रमाणे आमची ही टीम त्याचप्रमाणे सकाळपासून आणि याच्यापूर्वीसुद्धा त्या कार्यक्रमाक प्रसिद्धी दिलेले सगळ्या प्रमुख दैनिकांचे पत्रकार, वृत्तपत्र प्रतिनिधी, त्याचप्रमाणे इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा हे जे यूट्यूब चॅनेल आहेत त्यांच्याकडून मिळालेली प्रसिद्धी, प्रफुल्ल देसाई, तरुण भारतचे यादव, त्याचप्रमाणे भूषण मेहतर, ह्या सगळ्यांनी इथे येऊन हजेरी लावली आणि आमच्या कार्यक्रमाला इव्हन पहिल्यापासून प्रसिद्धी दिली. त्याचप्रमाणे सुयोग पंडित यांनी सुद्धा आमच्या ज्या पत्रकार परिषद झाली कार्यक्रमाच्या पूर्वी त्या सगळ्याला व्यापक प्रसिद्धी दिली आणि हा कार्यक्रम सर्वदूर पोहोचवण्यासाठी मदत केली. त्या सर्वांचे इथे मी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे टोपीवाला ज्युनियर कॉलेजची मुलं सुद्धा या ठिकाणी आलेली होती. कॉलेजकडून पण मुलं आलेली होती, D.Ed कॉलेजची मुलं आलेली होती. त्या सगळ्यांचे सुद्धा इथे आभार व्यक्त करतोय. त्याचप्रमाणे तुम्ही सर्व इथे येऊन पूर्ण दिवस एवढा भरपूर पाऊस असताना एवढ्या लांबून सर्व मंडळी तुम्ही इथे आलात आणि आम्हाला इथे या कार्यक्रमासाठी तुम्ही उपस्थित राहिलात, त्याबद्दल पुन्हा एकदा मी सर्व मंडळींचे इथे आभार व्यक्त करतोय आणि साहित्य अकादमीचे सुद्धा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतोय आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. धन्यवाद. अध्यक्षांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपला असं मी इथे जाहीर करतो. धन्यवाद.